महानगरपालिका, नगरपालिका हद्दीतील आणि शेतीच्या गुंठेवारीस परवानगी देण्यात आली असून एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यानचे तुकडे फुकटात नियमित होणार आहेत.
या अध्यादेशानुसार पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनींचं कोणतंही अधिमूल्य न आकारता नियमितीकरण केलं जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाचा लाभ महापालिका, नगरपालिका तसंच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनाही मिळणार आहे. शासनाकडून निर्णयानंतर या नियमांची अंमलबजावणी जानेवारीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. या अधिनियमानुसार एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तुकडेबंदीचे नियम लागू होते. मात्र काळाच्या ओघात शहरं आणि नगरपरिषदांच्या हद्दीत असलेल्या शेतजमिनींचं विभाजन झालं असून कायदेशीर मर्यादांमुळं अनेकांना त्यांच्या जमिनींच्या व्यवहारांची नोंद करता आली नव्हती. त्यामुळं अनेक भूखंडधारकांना अकृषिक परवाने मिळण्यात अडचणी येत होत्या. नव्या अध्यादेशामुळं हा प्रश्न सुटणार असून आता अशा जमिनींचे तुकडे फुकटात नियमित होतील. यापूर्वी दोन हजार सतराच्या अधिनियमानुसार बाजारमूल्याच्या पंचवीस टक्के अधिमूल्यानं नियमितीकरणाचा नियम होता. दोन हजार पंचवीसमध्ये तो घटवून पाच टक्क्यांपर्यंत आणला गेला. तरीही भोगवटादार पुढं आले नाहीत. आता शासनानं पूर्णपणे विनामूल्य नियमितीकरणाची तरतूद केली आहे. जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी अनिकेत बनसोडे यांनी सांगितलं की राज्यपालांनी तुकडेबंदीतील सुधारणेसंबंधी अध्यादेश काढला असून शासन निर्णयानंतर कार्यवाही लगेच सुरू होईल. त्यामुळं शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतील दोन ते पाच गुंठ्यांपर्यंतची खरेदी विक्री करता येईल. तसंच शहरी भागातील गुंठेवारी देखील नियमित होईल.